तसा फोडून नेतो तिकडं.
मग या वरती चल घेऊन अर्ध्यात.
वडल आणि बघ.
वरती चाल अर्ध्यात घेऊन.
तर काय मग राहू दे, चल आपण सायकल देऊया परत. मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वराज ची नवीन सायकल आलेली आहे आणि तो आता फिरवतो, त्याला अजून काय चालवता येत नाही आणि मी तुम्हाला दाखवतो आता काय करतोय. हे बघा, रोडवर एकटाच फिरतोय. सार्थक त्याची मदत करायला बघतोय, पण तो म्हणतो नाही मी हातातूनच चालवेन. त्यांचं काय चाललंय तुम्हाला दाखवतो. हे बघा, ए त्याला सार्थकला देस.
हे बसून चालव आता.
तू चाकं कशाला काढलीस रे?
हा घे. बस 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 बस.
नाही टाकला मी तेव्हा
अरे मागाशी चालवत होतीस ना.
तसा फोडून नेतो तिकडं.
मग या वरती चल घेऊन अर्ध्यात.
वडल आणि बघ.
वरती चाल अर्ध्यात घेऊन.
तर काय मग राहू दे, चल आपण सायकल देऊया परत.
मग
ए ए ए ए अरे हाताने काय चालवतो, बस तिच्यावर स्वराज. हो स्वराज भाई, तोंड पण नाही धुतला नाही, सकाळ चालाय.
बस.
तू शिकव ना त्याला, तू का उभा आहेस?
हा घे. मी मागं डबल सीट बसतो बसतोय माग.
हा बस नानू मागास
तो मागे बसतोय माझ्या.
आई येडा आहे तो, चल सोडून टाक विषय.
दादा पुढं बसायचं सांग.
हा आणि तू मागं सायकल कोणाची आहे?
माझे उडाय.
<laughs> तर यांचं काय चाललंय बघा तुम्ही. स्वराजच्या घाबरतो सायकल चालवायला, अजून त्याला धड येत नाही चालवायला नीट, आणि सार्थकला शिकवण्याचा प्रयत्न करतोय.
आधी एक डाव मार, मग मी बसणार.
<laughs> तर काय चाललंय बघा त्यांचं. हे बघा असं हे करतायत आणि आम्ही इथे रोडवर येतो, आपल्या घराजवळच आहोत. हे आपलं घर आहे आणि इथे आम्ही आहोत. ते बघा त्यांची काय मस्ती चालली.
मगाशी का चालवत होतास? पप्पाला बोलू तिथून तिथून तू चालवत होती.
हे बघा त्या बाय, ते बघा दोघं जण गेले. सार्थकने त्याला घेऊन गेला पुढं सार्थक. <laughs> ए सार्थक ये परत. ते बघा आता तिथं जाऊन परत त्यांची भानगड. यांनी केवढा ब्रेक लावलाय बघा. हे काय झालं?
मागाशी चालवत होता, आता त्याला काय झालं काय माहित.
हे स्वराज चल आता मग आम्ही घरी जायचं. स्वराज चल जाऊया.
चल आपण घरात तू.
हा नाही, हा याला उगाच आणली सायकल.
बा आम्ही विकतावत,
बाकी हवा.
बारकी कशाला हवे, एवढा लहान आहेस तू.
आम्ही विकणार आता.
आता आम्ही सायकल देणार परत.
आम्ही परत आणणार.
चल.
मग चालव ना,
तर स्वराजची अशी काय मस्ती चालली आहे मित्रांनो, त्याला अजून काय सायकल चालवायला जमत नाही आहे नीट.
चढतून आणतो तिथून अर्ध्यातून.
हे बघा, सार्थक सर्व त्याला शिकवण्याचा प्रयत्न करतात, तो काय ऐकत नाही, हातातूनच घेऊन जातोय.
मग मी तुला पाठवतो.
तर असं काय चाललंय. तर तुम्हाला स्वराजची सायकल कशी वाटली मला नक्कीच सांगा मित्रांनो.
मग तू कसं चालवत होता?
मी आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ व्हिडिओ जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी नाही लावलाय, माझा म्हणाय.
तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो.